समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Marathi भाषेकडे गेल्या 35 ते 40 वर्षांमध्ये मराठी जनांचे अक्षम्य दुर्लक्ष झालंय. असेच सुरू राहिले तर याचे गंभीर परिणाम आपणास भोगावे लागणार. हाच मुद्दा उद्या सातारा येथे होणाऱ्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर मांडणार असल्याचे या संमेलनाचे अध्यक्ष पानिपतकार विश्वास पाटील यांनी सांगितलं. कराड येथे ते पत्रकारांशी बोलत होते. विश्वास पाटील यांनी कराड येथे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी भेट देऊन अभिवादन करत एक सुसंस्कृत राजकारणी आणि साहित्यिक म्हणून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचा गौरव केला. छत्रपती शिवाजी उद्यान ग्रुपसह अनेक वाचक आणि नागरिकांनी विश्वास पाटील यांचे यावेळी स्वागत केले. दरम्यान सातारा येथे संमेलनाची जोरदार तयारी सुरू आहे. 4 दिवस चालणाऱ्या या संमेलनात रसिकांसाठी वेगवेगळ्या कार्यक्रमांची पर्वणी मिळणार आहे.
आहात. उद्यापासून जे साहित्य संमेलन सुरू होत आहे राजधानी सातारामध्ये, त्याचे तुम्ही अध्यक्ष आहात. तर या साहित्य संमेलनामधून काय नाविन्यपूर्ण लेखकांना, वाचकांना मिळणार आहे?
हे बघ, कुठल्याही साहित्य संमेलनामधून नाविन्यपूर्ण काय घ्यायचं हे वाचकांनी आणि लेखकांनी ठरवायचं असतं. पण या ठिकाणी मी आलो ते कृष्णा कोयनेचा संगम आहे, हा एक सुंदर परिसर आहे आणि यशवंतराव चव्हाणांचं हे स्मृतीस्थळ आहे आणि मराठीतील एक उत्तम प्रशासक, राजकारणी आणि त्याबरोबर उत्तम लेखक म्हणूनही आपण चव्हाण साहेबांकडे पाहतो आणि त्यामुळं त्यांच्या साहित्याबद्दल मला पहिल्यापासून आत्मीयता आहे आणि त्यामुळं त्यांच्या भागामध्ये आल्यावर, त्या जिल्ह्यामध्ये आल्यावर त्यांना मानवंदना करून आज मी 2-3 ठिकाणी जाऊन आलो. सकाळी मी पत्री सरकारचे निर्माते क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या येडे मच्छिंद्र गावी जाऊन आलो. हे वैशिष्ट्य म्हणजे असं की चव्हाण साहेब आणि आमचं कुठेतरी एक चांगले ऋणानुबंध आहेत, कारण माझ्या आईचे, माझ्या पत्नीचे मामा बाबूराव खिवळकर हे चव्हाण साहेबांचे मित्र होते आणि बाबूरावांच्या आईकडं चव्हाण साहेब नेहमी यायचे आणि त्या मातेकडून सुद्धा चव्हाण साहेबांची अनेक पत्रं मला मिळालेली होती. त्यामधली अनेक पत्रं त्यांनी तुरुंगातून, येरवड्यातून, इकडून तिकडून पाठवलेली होती आणि ती पोस्टकार्डावर, हां, तर ती पोस्टकार्डावरून पाठवलेली ती पत्र होती आणि बाबुरावांच्या मातोश्री सरस्वतीबाई ह्या यांच्याशी पण माझा चांगला, माझ्या लग्नानंतर संबंध आला तर त्या चव्हाण साहेबांच्या अनेक आठवणी सांगायच्या. जवळजवळ 30-40 पत्र मी त्यांच्या घरामध्ये पाहिलेली आहेत आणि त्या पत्रातली सुद्धा चव्हाण साहेबांची भाषा म्हणजे एखादा नेता जर उत्तम साहित्यिक असेल तर त्याच्या शब्दातून भाषा कशी स्रवते हे मला त्यातून पाहायला मिळालं. आणि विशेषतः ग्रामीण भागामध्ये फक्त मला असं वाटतं की कुठंतरी आता म्हणजे मी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष झालो म्हणून नव्हे, पण अलीकडे कुठंतरी मला महाराष्ट्रभर मराठी भाषेचा, साहित्याचा, संस्कृतीचा आणि इतिहासाच्या विचाराचा कुठंतरी ऱ्हास होताना दिसतोय. आणि ही पडझड वेळेत जर आपण थांबवली नाही तर उद्या खूप वाईट दिवस येतील असं मला वाटतं.
अलीकडं तरुणांचं वाचनाचं प्रमाण खूप कमी झालं आहे.
हा, तेच मला सांगायचं आहे की यशवंतराव चव्हाण मुख्यतः माझ्यासमोर तीन व्यक्ती आहेत. म्हणजे 1955-60च्या दरम्यानच्या तीन मोठ्या व्यक्ती माझ्या डोळ्यासमोर आहेत. त्या म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आचार्य अत्रे आणि चव्हाण साहेब. या तिघांचं वैशिष्ट्य असं की हे तिघंही ग्रंथ वेडे होते. प्रत्येकाकडे 1.5-1.5, 2-2 लाख पुस्तकं होती आणि इतर लोकांप्रमाणे त्यांनी फक्त बाजारातून पुस्तकं आणली आणि संग्रह करून ठेवला असं नव्हे, तर त्यांनी वाचली होती. त्यामुळं आचार्य अत्रे तर साहित्यिकच होते, त्यांची भाषा जबरदस्त असणारच. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वापरलेली जर मराठी पाहिली किंवा यशवंतराव चव्हाणांनी वापरलेली मराठी पाहिली तर त्यांच्या मराठी भाषेचा जो ज्याला आपण म्हणू आकार, उकार, गंध आणि सुगंध हा वेगळा आहे, कारण त्यांनी माय मराठीवर मनापासून प्रेम केलेलं होतं. गेल्या वर्षी मी याच्यामध्ये पंचकुलाला मला बोलवलेलं होतं पंजाबमध्ये, तिथं साहित्य संमेलन होतं आणि तिथं पाहिलं, तिथं एक गाव एक ग्रंथालय अशी मोठी चळवळ चालू आहे. कुठं? हरियाणामध्ये. आणि महाराष्ट्रामध्ये सध्या ग्रंथालय चळवळीला आणि ग्रंथ
शेवटचे 3 दिवस राहिलेले आहेत कार्यक्रमाला, साहित्य संमेलनाला आढावा घेताय तुम्ही, काय सांगाल?
आज आपल्या सातारमध्ये होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची अंतिम टप्प्यामध्ये तयारीचं सगळं इथं जे आहे ते आलेलं आहे. सर्व जे स्टेज, इतर सुशोभीकरण आणि जे सगळ्या गोष्टी नियोजित होत्या त्या सगळ्या आज पूर्णत्वाकडं चालू आहे. अतिशय सुंदर हा संपूर्ण परिसर करण्यात येणार आहे आणि या संपूर्ण ह्याच्यामध्ये साताराची जी ओळख आहे आपली, मराठ्यांची राजधानी आणि इथला ऐतिहासिक, त्याचबरोबर आध्यात्मिक, सामाजिक वारसासुद्धा या सर्व वेगवेगळ्या ह्याच्यातनं आपण सातारचा दाखवायचा प्रयत्न करतोय. येणारे जे सर्व राज्यातनं आणि देशातनं आणि परदेशातनं पण येणाऱ्यांची सोय नीटनेटकी व्हावी हा प्रयत्न आमचा सगळ्यांचा आहे. कुणालाही त्रास होऊ नये, कुणालाही कुठं अडचणी निर्माण होऊ नयेत, त्या पद्धतीनं आम्ही आत्ताच कलेक्टर साहेब, SP साहेब आणि आमचे कार्याध्यक्ष विनोद, नगराध्यक्ष आणि अमोल मोहिते सगळ्यांनी मिळून आम्ही त्याची पाहणी केली आहे. काही सूचना प्रशासनानं पण केल्या, त्याचं पण आपण वेळीच दुरुस्ती, तिथं जी लागणारी जी काही कामाचं नियोजन आहे ते आपण करतोय.
प्रतिनिधी अतुल अडसुळे पाटील.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.